नमस्कार, अगदी मनापासून स्वागत आहे Sanchi's Kitchen. आज आपण आपल्या किचनमध्ये छोल्याची भाजी, फुलका आणि मस्त असा शिरा बघणार आहोत. फार वेळ न घालवता आपण आपली रेसिपी करायला घेऊया.
तर आपण आपल्या किचनमध्ये आज छोल्याची उसळ करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे कांदा चिरून घेते आहे. कांदा असा उभा चिरून घ्यायचा आहे, आपल्याला रफली चिरून घ्यायचा आहे, कारण आपण तो त्याची ग्रेव्हीच बनवणार आहोत. तर तो ग्रेव्ही बनवण्याआधी आपण भाजून घ्यायचा आहे, म्हणून मी इथे कांदा चिरून घेते आहे. इथे मी 3 मोठे कांदे घेतले, त्यानंतर 3 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेत आणि ते सुद्धा असे रफली चिरून घेते आहे मी. इथे एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये हे चिरलेले जे कांदा आणि टोमॅटो आहे ते घेते आहे. बारीक गॅसवर आपण हे भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं आपण असं पॅनवर भाजून घेतलं की त्याचा कच्चेपणा कमी होतो, म्हणून शक्यतो ते मिक्सरला बारीक करण्याआधी भाजून घ्यायचे. न तेल घालता आपण ते भाजून घेतोय. गॅस बारीक ठेवायचा. आणि आता आपले टोमॅटो कांदा भाजून घेतोय आपण, तोपर्यंत कुकर लावून घेऊयात. इथे मी तुरीची डाळ घेतली आहे, ती स्वच्छ 3 वेळा धुवून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालते आहे. आता तुरीची डाळ कुकरमध्ये लावतानाच त्याच्यामध्ये हळद, हिंग आणि थोडंसं तेल घालते आहे. इथे मी आज साधं वरण ठेवणार आहे. त्यानंतर इथे साधारण 1 वाटी तांदूळ घेतलेत, ते सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेत. त्यानंतर शिजण्यासाठी आवश्यक तेवढं पाणी घालते त्याच्यामध्ये. तुरीची डाळ आणि तांदूळ आपण कुकरमध्ये ठेवून देऊयात. कुकरसुद्धा आपला होतोय, तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ. इथे मी साधारण एक 3 मोठे चमचे गव्हाचे पीठ घेतलं आहे, 3 छोटे चमचे डाळीचे पीठ घेतलं आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे आणि थोडंसं तेल. आता याच्यामध्ये मी कलोंजी घातली आहे साधारण 1 चमचाभर आणि ओवा हातावर थोडा क्रश करून तो घालते आहे. आता लागेल तसं पाणी घ्यायचं आणि आपण ही कणिक घट्टसर अशी मळून घ्यायची. आता हे सगळं करत असताना एका बाजूला आपला कुकरसुद्धा होतोच आहे, पण एका बाजूला आपण कांदा आणि टोमॅटो जे पॅनमध्ये भाजत ठेवलेला आहे पॅनमध्ये परतून घेतोय, त्याकडे सुद्धा मध्ये मध्ये लक्ष द्यायचं. तर तुम्ही इथं बघताय कणिकसुद्धा मी कुंड्यामध्येच, बहुतेक तुम्ही बघत असाल अशा खोल भांड्यातच मी कणिक मळते, कारण ती सोपी जाते, पटकन मळून होते आणि कमी वेळात होतं हे कणिक मळायचं काम.
सकाळची आपली गडबड पण बरीच असते, त्यामुळे मला हे जास्त सोपं वाटतं. आता अर्थात याच्यात डाळीचं पीठ असल्यामुळे थोडासा चिकटपणा जास्त आहे, पण काही हरकत नाही. एक फक्त गव्हाचं पीठ खाण्यापेक्षा डाळीचं पीठ हा नक्कीच हेल्दी ऑप्शन आहे. तर अशी कणिक मळून झाली आहे, ती मी बाजूला ठेवते. तुम्ही इथे बघताय आपला कांदा आणि टोमॅटो छान परतून झाला आहे. पॅन थोडासा काळा झाला आहे, प्लीज त्याच्याकडे दुर्लक्ष करा. त्यानंतर लसूण घातला आहे, तो थोडासा चिरून घेतलेला होता मी सोलल्यानंतर. आता आपण हे परतून घेऊयात. आता कांदा टोमॅटो असल्यामुळे टोमॅटोच्या ओलसरपणाने पॅन तसा काळसर होतो. आता इथे मी कांदा आणि टोमॅटो लसूण हे जे आहे ते मिक्सरच्या भांड्यात घेते आणि हे बारीक करून घेणार आहे. परफेक्ट. आता इथे कुकर घेतलाय. माझ्याकडे स्टीलचा कुकरसुद्धा आहे, पण तो खूप मोठा आहे म्हणून मी कधीतरी असं नॉनस्टिकच्या कुकरमध्ये भाजी करते. करू नये माहिती आहे मला. इथे मी तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे घातले तिथे मी. ते छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये 2 छोटे तमालपत्र, हिंग आणि हळद घातलेला आहे. त्यानंतर आपण जी टोमॅटो, कांदा आणि लसूण त्यांची ग्रेव्ही बनवली होती ती याच्यामध्ये घेते आहे. मी इथं पाणी अजिबात वापरलेलं नाही आत्ता. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. ह्याला थोडंसं आपण परतून घ्यायचं आहे, म्हणजे साधारण असं थोडंसं तेल सुटेपर्यंत थोडंसं मीठ घालायचं. तुम्हाला माहितीच आहे टोमॅटो असल्यावर त्याच्यात मीठ घातलं की ते लवकर शिजतं आणि अर्थात ग्रेव्हीला चवसुद्धा छान येते. तर हे आपण परतून घेऊयात. आता इथे मी थोडा खडा मसाला घेते आहे. त्याच्यामध्ये मिरे, दालचिनी, लवंग, एक चक्रफूल आणि एक वेलदोडा घेतलेला आहे. आता हे मी खलबत्त्यामध्ये कुटून घेते. अर्थात याच्याऐवजी मिक्सरलासुद्धा आपण हे बारीक करू शकतो. मला आवडतं खलबत्त्यामध्ये बारीक केलेलं. आता हे खूप बारीक नाही होणार आहे, ठोसरच बारीक होणार आहे, पण ठीक आहे, तसंच हवं आहे आपल्याला. इथे जे वेलदोड्याची साल होती ती मी बाजूला काढली, कारण ती बारीक होत नव्हती. मी हा न भाजता मसाला घेतलेला आहे, त्यामुळे आता हे आपण हे जे बारीक केलेली पूड आहे, मसाला आहे, तो या ग्रेव्हीमध्ये घालूयात. त्यानंतर लाल तिखट घालते मी इथे, साधारण एक 2 चमचे लाल तिखट वापरले. माझा नेहमीचा वापराचा मसाला आहे तो संपला आहे, त्यामुळे मी इथं लाल तिखट घालते. जर तुम्ही गोडा मसाला आणि लाल तिखट एकत्र असेल तर तो मसाला घाला, नक्कीच तो जास्त छान लागतो.
त्यानंतर इथे मी एक 8-10 तास काल रात्री छोले भिजत घातले होते, ते छोले याच्यामध्ये घेते आहे. छान भिजलेले आहेत ते रात्रभर छोले. हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. हे आपण मसाला वगैरे बारीक करेपर्यंत ग्रेव्हीसुद्धा छान परतली गेली होती. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला माहितीच आहे मी शक्यतो गरम पाणी वापरत असते सगळ्याच भाज्यांना. आता हे आपण एकत्र करूयात. पाणी अंदाजे घालायचे आपल्याला थोडीशी पातळ घट्टसर कशी भाजी हवी आहे तशी त्या पद्धतीनं. मी इथे चवीनुसार मीठ घालते आहे. मी खूप पातळ भाजी करणार नाही आहे, त्यामुळे पाणी कमी घातलं आहे. त्यानंतर कसुरी मेथी आहे इथे, ती हातावर मॅश करून याच्यामध्ये घालते आहे. कसुरी मेथीनं चव छान येते भाजीला, त्यामुळे असेल घरात तर नक्की घाला. आता इथं वेगळा काही मसाला मी कोणता वापरत नाही आहे, कारण खडा मसाला घातला आहे त्याचाच खूप अप्रतिम असा स्वाद येतो भाजीला. नक्की ट्राय करा. नेहमीचा छोले मसाला घालण्यापेक्षा असा मसाला घरात कुटून फ्रेश अशा मसाल्यानं खूप छान चव येते. आता कुकरचं झाकण लावून याच्या एक मी 4 शिट्ट्या करून घेणार आहे. छोले जिथपर्यंत छान जेवढ्या शिट्ट्या झाल्यावर छान शिजतात तेवढ्या शिट्ट्या करून घ्यायच्या. आता आपण मगाशी मळलेली कणिक मी एकसारखी करून घेते आणि त्यातून एक उंडा घेते. आता आपण याचा फुलका लाटून घेणार आहोत. मी शक्यतो fulke करताना असं काहीतरी वेगळं त्याच्यामध्ये घालत असते, छान लागतं, मुलांनाही तेवढंच वेगळं काहीतरी खायला मिळतं आणि त्यातल्या त्यात पौष्टिक करण्याचा प्रयत्न असतो. हलक्या हाताने असं आपण फुलका लाटून घ्यायचा. छान दिसायलाही छान दिसतंय ना तुम्हाला, तुम्ही बघत असाल दिसायला सुद्धा छान दिसतोय हा फुलका. हा लाटून झालेला फुलका आपण तव्यावर घेऊयात आणि छानपैकी खरपूस असा दोन्ही बाजूने आपण फुलका भाजून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीनं त्याला मी तूप लावून घेते. दोन्ही बाजूने सुद्धा तूप लावून घ्यायचं. तुपामुळे होतं काय, छान असा मऊ राहतो फुलका. आणि हा असा आपला गरम मस्त असा फुलका भाजून तयार झाला आहे. मी असेच सगळे fulke करून घेते. तर माझे सगळे fulke करून झालेले आहेत. कुकरच्या एक 4 शिट्ट्या झाल्या. त्यानंतर मी गॅस बंद केला आणि आता बघू शकता कुकरचं झाकण निघतंय. आपण झाकण काढूयात. तर मग आपली मस्त अशी छोल्याची उसळ झालेली आहे. छोले शिजलेले आहेत. तर मग आपली ही छोल्याची उसळ तयार आहे. आज शिरा बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी मी साधारण एक छोटी वाटी तूप इथं घेतलेलं आहे.
तेवढीच छोटी वाटी मी रवा घेतलाय. हा जो रवा मी आज इथं घेते हा बारीक रवा आहे. तर गॅस एकदम बारीक आहे आणि या बारीक गॅसवरच मी हा रवा रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहे. रवा भाजताना कोणतीही गडबड करायची नाही, गॅस मोठा करायचा नाही, बारीक गॅसवरच रवा सतत परतत राहायचं. त्यामुळे एकतर तो खाली लागत नाही, करपत नाही आणि तो सगळ्या बाजूनी छान एकसारखा असा भाजला जातो. मान्य आहे थोडा वेळ लागतो. त्यानंतर इथे मी एक छोटी वाटी भरून सुकामेवा घेतलाय, तो सुद्धा याच्यामध्ये रव्यामध्ये घातलेला आहे. सुकामेवा थोडा रवा भाजत आल्यावर मी घातला, कारण तो भाजायला फार वेळ लागत नाही. रवा मात्र जास्त वेळ भाजावा लागतो, तेव्हाच तो छान लागतो, नाहीतर चिकट असा होतो. रवा परफेक्ट भाजणं, शिरा करताना रवा परफेक्ट भाजणं खूप गरजेचं असतं. आता तुम्ही इथं बघताय रवा छान भाजून झाला, रंगसुद्धा बदललेला दिसतोय. आता मी याच्यामध्ये दूध घालतेय, दूध घालतेय ते साईसह घालतेय आणि मी थोडं एक्स्ट्रा दूध गरम करून एका बाजूला ठेवलंय. तुमच्या लक्षात येत असेल जसा जसा रवा फुलतोय तसं तसं मी त्याच्यामध्ये दूध घालतेय. अर्थात बऱ्याचदा असं वाटेल की त्याच्यात गुठळ्या होतील, पण नाही होत. एक अंदाज आला की परफेक्ट असा होतो. दूध साधारण दूध किती लागेल याचा अंदाज आपण नाही घेऊ शकत. तो रवा प्रत्येक खूप वेगवेगळ्या प्रकारचे रवा मिळतात. मी बऱ्याचदा ट्राय केलं आहे, पण परफेक्ट असं खरंच मेजरमेंट बऱ्याचदा नाही सांगू शकत आपण. आता हे ॲब्झॉर्ब करेल तेवढं मी दूध मध्ये घातलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून एक वाफ आणून घेते आहे. तुम्हाला दिसत असेल छान असा मोकळा आणि व्यवस्थित फुललेला रवा दिसत असेल, तुम्ही बघू शकता इथे. आणि तो असा ओलसर नाही आहे, व्यवस्थित असा मोकळा दिसत असेल तुम्हाला. आणि हा परफेक्ट टेक्स्चर आहे हे, कारण आपण आता याच्यामध्ये साखर घालणार आहे. तर इथं ती त्याच वाटीच्या मापाने मी साखर घालते आहे. यांनी व्यवस्थित गोड असा शिरा होतो. थोडंसं कमी गोड आवडत असेल तर थोडं साखर कमी घाला, मात्र याच्यापेक्षा जास्त घालू नका. ही मला वाटतं ही साखर परफेक्ट आहे. आता तुम्ही बघाल साखर घातल्यानंतर थोडासा ओलसर झाला आहे. आता मी इथं सगळ्या बाजूला थोडं अजून तूप सोडतीये, यांनी शिराला एक चकाकी येते आणि छान लागतो शिरा, अजूनच खमंग आणि मस्त असा लागतो. आता याच्यावर मी झाकण ठेवतीये, एक वाफ आपण आणून घ्यायची आहे. झाकण काढूयात आपण आता आणि शिरा परत एकदा एकसारखा करून घेऊयात. तुम्हाला ओलसरपणा दिसत असेल, साखर वितळल्यानंतर असा ओलसरपणा अजून येतो. त्यानंतर इथं मी वेलची पूड घालतीये. परतून घेतल्यानंतर मगच वेलची पूड घालायची, म्हणजे त्याचा वास आहे तो शिऱ्यामध्ये छान लागतो. आणि परफेक्ट, एकदम एकदम परफेक्ट मस्त असा शिरा झालाय. तुम्ही नक्की ट्राय करा, अगदी नक्की ट्राय करा, खूप छान लागतो.
एक्झॅक्ट ते जे टेक्स्चर असतं ना प्रसादाच्या शिऱ्याचं ते आहे, ते येतं याला. अशाच पद्धतीने तुम्ही नक्की शिरा करा आणि कसा झाला ते मला सांगायला विसरू नका. आपण लावलेला वरण भाताचा कुकरसुद्धा झालेला आहे. आता याच्यामध्ये थोडासा गूळ घालतेय, त्यानंतर चवीनुसार मीठ घालतेय आणि हे आपण आता एकसारखं करून घेऊयात. हे असंच साधं वरण ठेवणार आहे मी इथे, फोडणी वगैरे काही घालणार नाही आहे. हे वरण आणि भात खूप छान लागतो. मी भात जो आज लावला आहे तो सुद्धा इंद्रायणी तांदळाचा मऊ असा भात लावला आहे. आता आपल्याला हवं तेवढं पाणी आपण याच्यात घालायचं आणि आपलं वरण तयार आहे. तर मग आज आपण ही बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, रेसिपी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. sanchi's kitchen या आणि अशा विविध लज्जतदार रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.